मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू ते ढेंगळी पिंपळगाव रेल्वे स्टेशन दरम्यान राजीव गांधी नगर परिसरात एका 42 वर्षीय इसमाचे रेल्वे इंजिनाच्या धडकेने जागीच निधन झाल्याची घटना गुरुवार 24 जुलै रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथील रहिवाशी, हल्ली मुक्काम पुणे येथे राहत असलेले संतोष यशवंत सहजराव वय 42 वर्ष हे गावाकडे कामानिमित्ताने आले होते. सेलू शहरातील राजीव गांधी नगर येथून जाणाऱ्या रेल्वे लाईन परिसरात त्यांची धडक परभणीहून सेलूकडे येणाऱ्या रेल्वेच्या इंजिनाला बसल्याने जागीच निधन झाले. ही घटना सेलू ढेंगळी पिंपळगाव रेल्वे स्टेशन दरम्यान राजीव गांधी नगर परिसरात 24 जुलै रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली. घटनेची माहिती कळताच त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. परंतु तेथे वातानुकूलित यंत्रणा उपलब्ध नसल्याने सर्वच नातेवाईक पुणे येथे असल्याने सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब काजळे यांच्या मदतीने संतोष सहजराव यांचे प्रेत परिसरात असलेल्या एका प्रार्थनास्थळी असलेल्या सुविधेमुळे तेथे ठेवण्यात आले. शुक्रवार 25 जुलै रोजी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. आज शुक्रवार रोजी मूळ गावी हातनूर येथे दुपारी 3:30 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत संतोष सहजराव यांच्या भावाने दिलेल्या माहितीवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. दरम्यान मयत संतोष सहजराव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.